करू द्या मला ड्रग मुक्त महाराष्ट्र करायचं आहे पण या याच बाबा काय तरुण भीती आहे तरुण पिढी हे आम्हाला पण मुलांसारखीच आहे त्यांच्या पालकांची जी काही भावना आहे त्यांच्या पालकांची मानसिक स्थिती जी आहे त्याचा विचार करून ही तरुण पिढी नशेच्या आणि नाटकामध्ये हे भारताचं भविष्य आहे त्यामुळे त्यांचं जीवन उद्ध्वस्त होऊ नये म्हणून आम्ही ड्रगवर विकणाऱ्यांवर ठेवणाऱ्यांवर अगदी सप्लायर पासून पेडलर पर्यंत सगळ्यांवर कठोर कारवाई करणार त्यांना जेलमध्ये टाकणार त्यांना जामीन मिळणार नाही अशा प्रकारचा कठोर कायदा कायद्याने त्यांना आतमध्ये घालणार आणि हे मागणी त्यांची पाळमुळं जी आहेत ही खोलवर रुजलेली आहे ती उकडून टाकणार आणि त्यांचे जे ड्रगचे अड्डे आहेत हे ड्रगचे अड्डे देखील